नमस्कार मित्रांनो, स्वागत असं तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ही बघा इकडे केळीची बोंडा पाडतात.
येत आहेत मला मस्त येते ना. अय्यो
ह्या बघा पडला बॉन्ड केळीचा. ही बघा दोन बोंडा गावली आमका.
ही बघा मित्रांनो, दोन दोन बोंडा.
आणि हे केळी लागली आहेत छोटे छोटे, पण हे माकडांसाठी असत. माकड बरोबर येतले आणि खाऊन जातले. आणि ह्या आमचा आमचा सीताफळाचा झाड, एकच सीताफळ लागला. आणि ह्या आमच्या मम्मीन पपईचा झाड लावले ना, पण तेका फक्त फुलाच येतात, पपई काही येऊचा लक्षण दिसणार नाही. आणि ह्या असा सुरणाचा झाड, ह्या बघा मोठा असा. आणि ह्या दिसता आता सफेद जामाचा झाड असा, पण ते पावसात लागतात.
तर मित्रांनो, आता मी तुमका आमच्या घरकडच्या तोरंजनाचं झाड दाखवतोय, पण आम्ही काय ती तोरंजना खाणव नाही, सर्दी होता सगळ्यांकाच. हा चिकवाचा झाड होता. तर ह्या बघा मित्रांनो तोरंजनाचं झाड, आणि ह्या एक तोरंजन लागला तेका. ही बघा हडे दोघ जण गल्ली आहेत गवात घेऊन. हम्म. वहिनी आमची बघा टोपलेत ना गवात घेऊन जाता. आणि ही काकी सुनील काकांची बायको आमच्याकडे इलेली मदत करू वहिनीक. तर ही आता अडकली. थांब थांब वहिनी थांब, खाली जा खाली जा, खडे जा, खालसून जा. तर मी ही दोरी पकडलंय आणि अशा प्रकारे ही सुटली, नाही तर एका दोरी अडकवणार होती. जावा आता, चला, पैसे दिले जातील नंतर दोघांचे पण. <laughs> तर मित्रांनो, ही जी केळी असत ना, हिंका केळी लागतात बऱ्यापैकी, पण आम्ही काय ते केळी खाणव नाही, कारण आतमध्ये ना पूर्ण त्याच्या बिया असतात. ही बघा, ही सेम त्याच टाईप मधली असत, ह्याच्यात आतमध्ये पूर्ण ना बिया असतात, त्यामुळे ही खाणत नाही केळी. तर दादा आमचं चाललो आता कामाक, येऊ बघा.
केळी खात नाहीत पण पानात जेवायला घेतात.
<laughs> पानं जेवायला घेतात म्हणता. हा तर मी तुमका तोरंजनचं झाड दाखवते. ह्या बघा, ह्या मोठा असा तोरंजनचं झाड असा. आमच्याकडे अशी बरीचशी झाडं असत मस्त मस्त. ह्या आमचं पेरूचं झाड असा बघा. पेरू काय एकही लागाक नाही आणि लागले काय माकड येतले आहेत बरोबर.
आणि ही मोठी माझ्या भावाची पोल्ट्री असा ही बघा. सध्या याच्यात काय कोंबडी नाही असत.
बोलू
ए माड कित्या तोडतो ए
बाळाक वर बघ.
काय आ? अरे बापरे, अरे ह्यो माड आता गेलेलो आ. करण्यात वाटतं ह्याच्यावर वीज पडली किंवा एका रोट्यान खालो असतलो. ही आमची पूर्ण अशी मोठी बाग असा. ही बघा,
शिल्लक असत माड जगत होत.
हे जगतात वायच वायच बारीक सारीक बऱ्याचशा माडांवर वीज पडली आ. हो बघा, ह्या पण झाडा माडावर वीज पडली आ. हो बघा मित्रांनो, हैसर मोहर लागलो आ झाडांका काजीच्या, दिसता हो बघा मोहर लागलो आ, पण थंडी आहे मोहराक ठेत अशी वाटणार नाही. आपण आता खाली जाऊया. ह्या बघा, ह्या अळू लागला ना, तर अळू वड्याचा अळू असा दाखवते एक मिनिट हा. जाऊया काट्यात ना. ह्या बघा, हा दाखवतोय. तर आपली कामवाली मंडळी पुन्हा एकदा जात आहेत. आता तुमका मी केळी दाखवते, थांबा. मस्त केळी लागली आहेत. बापरे, ती खयच्या वाटेन गेली मगाशी. ह्या बघा, आमच्याकडे कढीपत्त्याचा पण झाड असा मस्त असा. ह्या बघा कढीपत्त्याचा झाड. तर मी तुमका केळी दाखवतोय. आमच्या घराकडे ना भाजीची पण केळी हत, बियांची पण केळी हत आणि खाऊची पण केळी हत, बारकी बारकी. ही बघा मस्त लागली हत. यांचे बोंडा आम्ही बोंड दिलेला तर खालव. ही बघा केळी, थोड्या दिवसांनी घड पिकतलो येवा आमच्याकडे. ही आमच्याकडे ना ही विहीर असा, म्हणजे आमचा जेव्हा पहिला घर होता ना तेव्हा ही एकच विहीर होती. तर ही ह्या झाली थोडीशी, कारण याच्यातलं पाणी कोण वापरणार नाही सगळा. ह्या आमचा घर, ह्या बघा असा.
ताका कमी फुलतली त्याका कळयले. बसली.
ही बघा मित्रांनो आमची आजी.
आजी हाय कर.
अगं बाई नको गो जाती आता.
ही बघा मित्रांनो माझी आई लाकडा घेऊन
अगं पळ होय का मित्रे मैत्रे.
ही बघा मित्रांनो माझी आई लाकडा घेऊन जाता घरात रात्रीच्या जेवणाची सोय करूक. तर मित्रांनो ह्यो असा आपलो अक्ष दादा आणि ह्यो उद्यासाठी पाणी तापवूक लाकडा घेऊन इलो हा. आणि मी पण आता माडात जातोय लाकडा आणूक. तर तुम्ही पण चला माझ्या बरोबर, दोन दोन लाकडा घेऊन येशात तर मोठं माच तयार जायत. हय पण खूप रान असा वाढलेला, पप्पांनी हय दुपारीच आग घातली आणि त्याच्यामुळे हयला सगळा रान जळान गेला, म्हणून ही वाट तरी झाली जलाक, नाहीतर बऱ्यापैकी असा रान होता आमच्या माडात जाताना. ह्या बघा ह्या आवळ्याचं झाडा, पण अजूनपर्यंत मी एका कधी आवळे लागलेले बघूक नाही, लागतीत कधीतरी. तर अशा प्रकारे मी येऊन पोचले आमच्या माडात. ह्या बघा, तर ही बघा मित्रांनो अडसारा अशा प्रकारे खाऊन टाकल्यानी हत केळल्यानी सगळीकडे आमची नासधूस केल्यानी. ही बघा अडे सबन टाकल्यानी हत अडसारा खाऊन, केदे बोंडारे खाल्यानी बघा. सिद्धू दादा बघा माडात काम करता हैसर कसो.
माड नाही.
हा हा हे मांड नाहीत म्हणते, हे काजी आहेत.
काजी हत.
तर आता आपण खाली जाऊया, मम्मी खय असा ती बघूया. ह्या बघा काय केल्यानी केळल्यानी, कसे सोलल्यानी ते, माणसाक पण येवचे नाही, इतके भारी काम केल्यानी. हा बघा कसं मस्त काम केल्यानी. आमका अडसरा होई तर आम्ही खाणं नाय, आणि हे येऊन येऊन माडावरची अडसरा खाऊन टाकतात अशी. ही बघा, ही बघा अडसरा खाल्यानी. मम्मी, तर आता आपण जाऊया, मम्मी खय ती बघूया. हय खंय आवाज येता, कदाचित मम्मी हयच असा अशी वाटता.
तर मित्रांनो ही बघा आपली मम्मी इकडे लाकडा तोडता. ही बघा, ही लाकडा वाटतं मम्मीनच काढली ना. ही बघा, ही बघा
इकडे
मम्मी लाकडा काढता.
अरे अक्षय होय होतो मग.
हो गावलो माका वाटेत.
किती काय बघत त्याला आतमध्ये.
मम्मी लाकडा काढता. ही बघा. तर ही लाकडा घेऊन आपल्या आता घराकडे जायचा असा.
हो टाका टाकू नको, युट्यूब टाकू टाकू नको.
युट्यूब वर टाकू नको म्हणता.
युट्यूब टाकू नको.
हो बघा आमचो अक्षय दादा परत इलो आणि लपता तो बघा.
तर मी आता लाकडा घेऊन घराकडे इलय आणि उत्तम काका पण इलेलो, कारण थोडीशी शेती नांगरूची रवलेली म्हणून सकाळी ट्रॅक्टर ठेवून गेलेलो. तर ही बघा तो आता इकडे नांगरता हा शेती. ही बघा आमची मम्मी लाकडा घेऊन येता हा. ह्यो बघा बगळो मधीच खंयसून धावत इलो. आणि हे कावळे आता आपल्या घरात चालले हत.
आता.
तर आमच्याकडे शुक्रवारची ना आरती असता आमच्या स्वामीजींची. तर आरतीक सगळीजणं एकत्र जमलेलो आणि सगळीजणं म्हणक लागली की आज आम्ही चायनीज सूप पिऊक जाऊया म्हणून. आणि आम्ही आता चाललो आमच्या मुळद्यातल्या म्हणजे माळावरच्या विनीत दादाकडे चायनीज खाऊक. तर तुम्ही पण यावा आमच्याबरोबर. ही बघा आम्ही येऊन पोचलो पण माळावर. आमच्या घराकडनं फक्त दोन मिनिटाचीच वाट असा, म्हणजे गाडीन जाऊक झाला तर. Hot and spicy.
सामान.
ह्या बघा विना तुमका हाय करता.
राइट राइट.
पौर्णिमा काय बघ रे.
हाँ,
आज पौर्णिमा नाही ना?
तर मित्रांनो हे बघा,
ये
हे तीनही भाऊ असे बसले आहेत एकदम.
ये आंटी के भूल गए, अभी इनको देना हमारा पाप है, हम घर को लेके जाते. नाही रे वाटणार.
बघूया नाचले तर.
नाही तर
तर मित्रांनो, ह्यो असा माझो बारको भाव हर्षू, छोटा पॅकेट बडा धमाका.
एका गजाली मारले.
सगळ्यात पहिल्यांदा विनीत दादान टाइमपास दिल्यान. त्यानंतर आम्ही ना ट्रिपल राईस ऑर्डर केलेलो, म्हणजे सूप पण मिळतला राईस पण मिळतलो म्हणून. आणि आमच्यासाठी म्हणजे आम्ही दोघं व्हेज होतो, वीणा आणि मी, तर आमच्यासाठी व्हेज मागवलेलो आणि ह्यांच्यासाठी नॉन व्हेज.
या या.
ह्या बघा आम्ही ऑर्डर केलं इतक्या सगळा. खाऊक काय जमाक नाही, त्यामुळे आम्ही बऱ्यापैकी पार्सल घेतलो थोडा रवलेला आता.
अशा पण प्रकारचे पार्सल असते भावानो.
पोळी घे मरे हर्षा.
लेकिन एक करके राहायचा. ए
संसार एक पीस उरलो.
अरे बाबा फिर
माझ्या पाठीमागे हे बघा चालू हा खातात आणि मी दमलंय जाम. माका काय आता जावचा नाही. बघा कशी खातात.
बरोबर.
मी लपान मागे बघितलं. आता आता तो नाही माझे कुठे येतो.
लोकलमध्ये पण पाचशे पर्यंत झाला.
आणि आम्ही आता चाललो आमच्या घराकडे रिटर्न.
तुला काय इथे?
मला जेवण झोपली आता.
तर अशा प्रकारे आम्ही येऊन पोचलो आमच्या घराकडे. खंय रे गेला विना?